अभी
पैसे दाखव.
पैसे ते घाल नको बाबा स्कूल.
अरे आज आपला भाऊ आयफोन घ्यायला जाणार आहे.
हे आज जाणार नाही.
कधी जाणार मग?
अजून लक्का लांब आहे.
बघा, हे तुझे तुझी पेमेंट आहे का?
हम्म.
बाबू खलास, पार्टी आज भाऊ, आज पार्टी भाऊ देणार आहे. चायनीज बिनीज खाऊ घालते आज. तो हे guys, welcome to our new vlog. मी आणि आंघोळ केली नाही, तर हा इथं येऊन उभारला आहे. आज रविवार आहे, त्याच्यामुळे लवकर आलं. मी माझं काम होतं, पप्पाची फाईल कॉम्प्युटरमध्ये करायची होती, त्यामुळे मी बसलो होतो. तर आंघोळ आहे ते करून तुम्हाला भेटतो गाईज. तर गाईज, पुन्हा एकदा तुम्हाला गुड मॉर्निंग. मी आता आंघोळ करून फ्रेश होऊन जेवण वगैरे करून एकदम रेडी आहे, कुठं बाहेर जायचं असेल तर. पण आता सध्या तर कुठं जाणार नाही. थोडं पप्पांची फाईल आहे, ती मला कॉम्प्युटरमध्ये ट्रान्सफर करायला आहे, ती मी करून मला झोप येते, मी झोपणार आहे आता. तर भेटूया गाईज पुढे. तर भावांनो, आता आलंय साहेब, मी चालू तुझ्याकडे घरला, मला करत नाही गेलं म्हणून. ये बरं, आता एवढं बोर गेलं का दिवस काय सांगता. बस बंद पडले गाडी. <laughs> चालू कर रे.
थंड वाजले द्या.
थंड वाजलेला इकडं, लय थंड सुरू झाला, काय सांगावं तुम्हाला. बरं चला, आपण गरीब आहोत, गरीब असायला काय. हे गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.